येळकोट येळकोट जय मल्हार. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. धनगर समाज एसटी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. धनगर समाज एसटी आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
आज या ठिकाणी माननीय दीपक भाऊ बोराडे यांच्या चालू असलेल्या दहा दिवसापासून आमरण उपोषण या समा सम समर्थनार्थ आज या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन या धनगर समाजाच्या वतीनं ठेवलेलं आहे. आणि धरणे आंदोलन चालू असताना आमचं द सरकारला मागणी आहे बाबा, सरकारला मागणी आहे दोन हजार चौदाला ज्यावेळेस निवडणूक चालू होत्या निवडणुकीमध्ये माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण देऊ आणि आज त्या आश्वासन देऊन जवळपास एक दहा ते अकरा वर्ष उलटून गेलेले, मात्र अजूनही धनगर समाज अशा किती कॅबिनेट झाल्या पण धनगर समाजाला आरक्षण मात्र मिळालेलं नाही आहे. आणि माझं सरकारला प्रश्न आहे, तुम्ही लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा आणि येत्या पुढील कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण द्यावा. धनगर समाजाने जो हा आता सध्या लढा उभा केलेला आहे या लढ्यामध्ये धनगर हा पेटून उठलेला आहे आणि जर आरक्षण जर दिलं नाही तर आम्ही पुढील ज्या निवडणुका आहे त्या निवडणुकीमध्ये धनगराची ताकद सरकारला दाखवून देऊ.
गेल्या दहा दिवसापासून आमचे समाज नेते आदरणीय दीपक बोराडे हे दहा दिवसापासून उपोषणाला बसले. जे धनगर समाजाचे आत बऱ्याच सालापासून जी मागणी आहे की धनगर समाजाला एस टी आरक्षण अंमलबजावणी झाली पाहिजे, जो आमचा घटनादत्त अधिकार आहे जे घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आप आम्हाला दिला आहे. छत्तीस नंबरला ज्या ज्या एस टीची सूची आहे त्यामध्ये धनगर समाजाचं धनगर या ठिकाणी नाव आहे, पण त्यामध्ये फक्त रचा आणि डचा हा एक उल्लेख झालेला आहे, म्हणजे धनगड आणि धनगर हे एकच आहेत. परंतु बऱ्याच दिवसापासून एकोणतीस जुलै दोन हजार चौदा आदरणीय देवाभाऊ यांनी एक शब्द दिला होता धनगर समाजाला की या संदर्भात माझा खूप मोठा अभ्यास झालेला आहे आणि त्यानुसार तुम्ही आम्हाला सत्तेत बसवा आणि आम्ही तुम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करू. कारण की आमची धनगर समाज ही कुठली नव्यानं मागणी या ठिकाणी नाही आहे, ही जुनं जुनं असल्यामुळे न देवाभाऊंनी सांगितलं होतं की तुम्हाला हे पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला मी आरक्षण ची अंमलबजावणी करेल, परंतु जवळपास अकरा वर्षे उलटून गेले, परंतु देवाभाऊ यामध्ये तीनदा उपमुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी आमचा समाजाचा हा कुठलाही आरक्षणाचा कुठला तिढा अजून कुठला सोडलेला नाही. त्यामुळे आमचे दीपक भाऊ दहा दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसले. चोवीस तारखेला आपण जालना या ठिकाणी बघितलं असेल की विराट हा इशारा मोर्चा मुख्यमंत्र्यांना दिला होता.
जर आपण या ठिकाणी आता जर दिलं नाही तर आम्ही य- वेग वेगळ्या वर्ण वळणामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे देवाभाऊंनी या अ, तात्काळ या दोन दिवसामध्ये आम्हाला आरक्षणाची कुठली तरी एक खुशखबर आणि आमचे आदरणीय दीपक भाऊ यांचं उपोषण सोडावं या ठिकाणी समाजा वतीने या ठिकाणी मी विनंती करतो.
जय शिवराय, जय मल्हार. आज भोकरदन तहसील कार्यालयासमोर धनगर समाजाला एस टीमधनं आरक्षण मिळावं यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन धरण्याचा जो आदेश धनगर समाजाचे नेते दीपकरावजी बोर्डे साहेबांनी दिलेला होता, आता त्यांचा जो मोर्चा झाला जालन्याच्या मोर्चामध्ये आम्ही स्वतः त्या ठिकाणी सहभागी होतो. गेल्या नऊ ते दहा दिवसापासून अमर अमरण उपोषण ते जालना या ठिकाणी करतायत. खऱ्या अर्थानं जालन्याच्या इतिहासामध्ये व धनगर समाजाच्या इतिहासामध्ये एवढी जनता आणि एवढा समाज कधी जागृत झाला नाही, असा हा गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी असा मोठा मोर्चा जालन्यामध्ये त्या ठिकाणी दीपकराव बोर्डे यांच्या नेतृत्वात काढून धनगर समाजाची जी जनता आहे ही आता जागृत झालेली आहे. खऱ्या अर्थानं आज धनगर समाज हा मेंढपाळाच्या माध्यमातनं डोंगरदऱ्यामध्ये, वादळ वाऱ्यामध्ये, पाण्या पावसामध्ये जिथं म्हणजे कोणी जाऊ शकत नाही त्या त्या ठिकाणी हा समाज त्या ठिकाणी राहतो आणि पोटाची खळगी भरण्यासाठी जे संघर्ष तो समाज करतोय. आज खऱ्या अर्थानं जर सांगायचं ठरलं तर एस टीमधनं आरक्षण हा त्यांचा हक्क संविधानात दिलेला असतानाही त्यांच्यावरती आजही अन्याय होतोय. केवळ धनगर आणि ड र काढलं म्हणजे ड घातलं म्हणजे ते एस टीमध्ये जातात आणि एस टीमध्ये जाण्याचा त्यांचा शंभर टक्के हा हक्क होता आहे आणि तो शंभर टक्के राहीलच. पण देण्याच्या बाबतीमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं ती मानसिकता दाखवली पाहिजेत. या ठिकाणी या राज्याचे सन्माननीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आमची विनंती असेल की आपण देवाभाऊ ज्या पद्धतीनं या ठिकाणी मराठा समाजाला आपण या जो जी आर काढून मराठवाड्यातल्या सगळ्या स-, ओबीसी आणण्याचं काम आपण जे केलं आहे त्याच पद्धतीनं ते श्रेय घेण्याचं काम तुम्ही या आपल्या हातानंच ते व्हावं, हे श्रेय तुम्हाला जावं. त्यासाठी धनगर समाजाला शंभर टक्के या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये दोन हजार चौदाची कॅबिनेटच्या नंतर आपण तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत. मध्यंतरी खूप कॅबिनेट होऊन गेल्यात, पण आता ही जी कॅबिनेट येईल येणाऱ्या कॅबिनेटमध्ये शंभर टक्के धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण मिळवून देऊन त्याचं सुद्धा श्रेय हे देवेंद्र गंगाधरजी फडणवीस या नावालाच कसं करून घेता जाईल यासाठी धनगर समाजाचे आरक्षण मिळवून द्यावं. याच्या समर्थनात आम्ही अभियान लोकजागरण संघटनेच्या वतीनं भोकरदन तालुक्याच्या धनगर समाजाच्या वतीनं हा जो धरणे आंदोलन मोर्चा ठेवलेला आहे एक दिवसीय, याला आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी देत आहोत. ही विनंती या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.